आले आले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ सदोतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. बटाटे कशाला उकडले?
याची टाकायची भाजी बनवायची थोडी.
या ते चांगले नाही लागत भाजी,
चांगलं लागते. तुम्ही खाल्ले का कधी?
मग खाल्ली एकदा.
कधी बनवायची, पातळ नाही बनवायची.
तर मित्रांनो हे बा, तर हे वालाच्या शेंगामध्ये बटाटे मिक्स करून टाकते, ते उकडून घेतले. आणि इकडे माझे नाश्त्याला अंडे उकडले, आता खातो आम्ही अंडे मस्त नाश्त्याला. तर पहिले रोज आणायचो, पण आता सध्या पैसे नसल्यामुळे आणत नाही. तर त्या दिवशी आणले होते फक्त एक डझन. तर आता घेतोय नाश्त्याला प्रोटीनसाठी. आणि दही पण आणायचो पहिले, पण आता दही पण नाही आणत आहे सध्या. तर हे दोन मी प्रोटीनसाठी यूज करत होतो, दही आणि अंडे. तर सध्या आज अंडे उकडले, तर शेवटचेच हे. Shivam आणि मी इकडे बघताय टी व्ही. तर Shivam इथे उठलाय. तर Shivam ना सकाळी उठला का हे आथरूनच उचलून देत नाही, आवरून नाही देत, म्हणतो मला इथं झोपायचं आहे. तर ते आथरूनच आवरून नाही देत, तसंच ठेवून देतो. आता इथं झोपलाय. लय लय आळशी पोरगा आहे हा, म्हणजे आथरून देतच नाही. झालं का आता? उचलू का आथरून तुझं? घेऊ का गोळा करून? हे आथरून गोळा करून घेऊ? नो, उठ ना आता, सकाळ झाली. तुला खेळायचं नाही का? एग्स खातो का? एग्स एग्स हम्म बाई ब्लॉक ब्लॉक चालू आहे सौरव जोशी का. हे ॲपल पाय किती आणले तिने. अरे बाप, कितने ॲपल आणले. अरे बाळा चल, एग्स खातो ना? एग्स आणतो मी. चला एग्स घेऊ. आहे Anvi इकडे, एग्स खायचं का तुला? एग्स हा, चला आपण एग्स खाऊ आता. ए आलू खातो? एग्स खाना आहे तुझे को? इकडे मग. तर घेतो इथून एग्स. गरम आहे, गरम आहे, गरम. ते काय उचकत आहे तुम्ही? इकडे चालू आहे पाणी भरायचं काम सकाळीच. झालं का भरून?
हा झालं. कोण पापा काय म्हणते तुला?
तर काल टी शर्ट मागवले होते, पण काय आले नाही. तर डिलिव्हरी बॉयवाल्यांना पार्सलच घेऊन येत नाही, माहिती का? खूप राग येतो. आता मी पण पार्सल नेतो, पण आम्ही घरात देऊन येत. काही काही कस्टमर तर आम्हाला गेट खोलून वर दे असे म्हणते, पण आमच्या इकडे पार्सलवाले येतच नाही. त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन घ्यावं लागते आम्हाला पार्सल. तर आम्ही स्वतः डिलिव्हरीवाले वासून आमचे पार्सल आम्हाला स्वतःला जाऊन घ्यावं लागते. आणि जे कस्टमर असते ते आलं तर आला, नाहीत नाही आलं, कंप्लीट वगैरे टाकून देतात, मोकळे होतात. पण आमचे स्वतःचे पार्सल आम्हाला भेटत नाही, माहिती का? असे तर आम्हाला ते पार्सल द्यावंच लागतं. झोमॅटोमध्ये काय असतं, शेवटपर्यंत पंधरा ते वीस मिनटं कॉलिंग चालू राहते. म्हणजे आम्ही गेलो का तीन कॉल करावं लागते, नंतर पंधरा मिनटं company back to back call करत असते, तर ऑर्डर कॅन्सलच होत नाही, शेवटी द्यावंच लागते. पण इकडे हे कुरिअरवाले असते ना, त्यांचं काय एक कॉल करता आणि नंतर डायरेक्ट रिटर्न घेऊन जाता पार्सल. त्यांची तर भारी स्कीम आहे भाऊ, आम्हाला तर खूप त्रास होतो, आम्हाला द्यावंच लागते. अंडे सोलून झाले शिवमचं आणि मी सोललं आहे, तर माझं सोलल्याच गेलं नाही व्यवस्थित, सगळे टारपाले निघून गेले, टारपाल्यासोबत अंड्याचं निघून गेले भाग, तर व्यवस्थित गोल सोलल्याच गेलं नाही. तर अन्वी पण तिकडे सोलते. आणि इकडे सोललं का? आणि इकडे मा इकडे तिकडे कुठे टारक्याला टाकून राहिलं, इकडे आण याच्यात, तिकडे पांगू राहिला, इकडे आण मा इकडे.
नाही. मी सोडती, तुम्ही खराब करशील. माझ्याकडे पातेल द्या ना.
हां धर. तर अन्वी तिथं तिथंच सोलते, सोल व्यवस्थित.
इथे ठेवा.
शिवमचं चालू झालं इकडं खायचं काम. इकडे बनतोय स्वयंपाक.
बघ लाडू.
हां लाडू लाडू आहे का तो? खाऊ मग. मित्रांनो आज जायचं आहे बारा वाजता, आज झोमॅटो आहे. काल स्विगी मारलं तर स्विगीला काल ऑर्डरच नव्हत्या, फुकट वेस्ट गेला टाईम. तर काल दहाला गेलो, रात्री दहाला चालू डायरेक्ट. काल बारा घंटे आले टू टोटल. तर आज जायचं आहे सात सहा सात घंटे. तर झोमॅटोमध्ये झोमॅटोची फ्लोटिंग फुल झाली, पण बघू आता जोपर्यंत जाईन तोपर्यंत करायचं, नंतर मग याला पण विश्रांती, मग सोमवारी बघू सोमवारचं. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.